कशी झाली टूर पुन्हा एकदा नाशिक मध्ये महाराष्ट्रात आलाय काय की आमच्या शाळा कॉलेज युनिव्हर्सिटीच्या सुट्ट्या होत्या आणि त्यामुळे रोज ठरलं होतं की यार आपण कुठेतरी बाहेर जाऊ त्यामुळे मग बाहेर जा पाच टेन्शन रिलीफ झाला हो हो। हा ऑलरेडी इसका मतलब म्हणजे मतलब थोडं थोडं पाहणं होतं मुलांबरोबर राहणं त्या दृष्टीने थोडं रिलीफ मिळतो त्यांच्याबरोबर साहेब उद्या साहित्य फुले जयंती निमित्तानं पवार साहेब आणि तुम्ही एका व्यासपीठावर आप स्पिट होणार आहे त्याचा कार्यक्रम मुख्यमंत्री आणि तिथे येलेलं कसं कार्यक्रम असं आहे की आज नाशिकमध्ये आपण जे भव्य पुतळे उभे केलेले आहेत महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले फुले जे त्यांचा जन्मदिवस आहे तर आज रात्री आम्ही नाशिकला अगोदर त्यांना वंदन करणार सावित्रीबाई फुलांना महात्मा ज्योतिराव फुलांना उद्या सकाळी नायगावला जाणार दरवर्षी जातोच आम्ही जवळजवळ दोन हजार सालापासून आणि तिथे मग मुख्यमंत्री आणि आमचा सणांचा कार्यक्रम आहे कार्यक्रम त्याच्यानंतर चाकलला महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांची पुतळे उभी केलेले आहेत त्या कार्यक्रमासाठी त्या लांचिंगसाठी पवार साहेब येणार आहे आणि मी सुद्धा तिथे मंत्री तिथे जाणार मग आमची मग पिंपरी चिंचवडला पुन्हा एकदा आमच्या सावित्रीरा फुल्यांच्या संदर्भात एक कार्यक्रम आहे चार पाच कार्यक्रम उद्या आहेत त्यासाठी मग जाणार चर्चा वगैरे तुम्ही परदेशात असताना काही राजकीय नेत्यांचे फोन वगैरे तुम्हाला आले होते का, का पुन्हा मनोधर्मीसाठी कारण तुमच्या नाराजीचंच नाट्य तुम्ही जाईपर्यंत सुरू होत असं आहे मला कुणाचे फोन वगैरे आले नाही आले तरी मी काही तुम्हाला सांगू शकणार नाही ना परंतु मी पूर्णपणे जे आहे थोडा वेळ राजकारणातून डोक्यादार बाजूला काढलेलं होत आणि बाकी काय राजकारण काय हिशोब राजकारण करतोच काय सदुसष्ट सालापासून सहासष्ट सदुसष्ट पासून ठीक आहे ना डोक्याला राजकीय डोक्याला आराम सुद्धा द्यायला लागतो <laughs> देवेंद्र फडणवीस यांनी तुम्हाला काही शब्द दिला होता तिकडनं आल्यानंतर आपण पुन्हा तुमची जे मंत्रीपद असेल किंवा तुमचा सन्मानाचा जो जो आणि मंत्रीपद वगैरे काय बोल सात आठ दहा दिवस थांबा आपण नंतर चर्चा करू एवढंच ते म्हणाले करना, और क्यों, करना, मना तो मला मंत्री करणार किंवा आणखीन काय करणार असं काही म्हणाले नाही आणि मी तसं तुम्हाला कधी सांगितलेलं नाही थांबा आपण शांततेनं नंतर चर्चा करू शरद पवार साहेबांनी अशी चर्चा चालू का शरद पवार अजितदादा आणि मोठे साहेब एकत्र यावे असं कारण शेरवाळांनी केलं आणि अजितदादाच्या आईने पण परवा चांगली गोष्ट आहे आमच्या शुभकामना आहे शुभेच्छा आहे धनंजय मुंडेचं प्रकरण गेल्या काही दिवसांपासून सुरू होतं आता धनंजय मुंडेंना रिप्लेस करायचं ठरलं तर भुजबळांचं नाव पुढे येते अशी चर्चा सुरू झालेली आहे वडेट्टीवार मला, मला काही है। कि वडेट्टीवार काय म्हणतात किंवा जितेंद्र आव्हाड काय म्हणतात त्याच्यावर मी काय चर्चा करू शकतो आणि वेगळं वेगळ्या तुमच्या की मला मंत्रिपद मिळालं नाही मला ते मिळालं पाहिजे म्हणून कुणाला तरी काढा असं हे माझ्या मनात आहे हे सुद्धा येणं अशक्य आहे त्यामुळे आता धुव्या पुढे तुला म्हणे राहावे जे जे होईल ते ते पहावे सगळं तुमच्या मनात नसलं तरी मंत्र्यांच्या अर्थात मुख्यमंत्र्यांच्या मनामध्ये आहे की धनंजय मुंडे जे आहे ते सध्या त्यांचं जे प्रकरण आहे ते जास्त त्यांच्यावर नाराजी आहे त्या जागेवरती ओबीसीचाच एक मोठा चेहरा म्हणून भुजबळांकडे बघितलं जाते असं आहे की मुख्यमंत्र्यांच्या मनामध्ये हे आहे ते ओळखणारे मन कवडे आपण कधी पोहोचून झाला ते त्यांच्या मनामध्ये काय आहे हा जे मला ते कधी म्हणाले नाही ते तुम्हाला कधी त्याचं काय चला आपण संध्याकाळी भेटूया कार्यक्रमाला अवश्य या सावित्रीबाई फुले यांची जन्मतिथी आहे त्यानिमित्तानं जे आहे अर्थात फार मोठे पुतळे आपण चांगले तुमच्या सगळे कार्य आपण उभारलेले आहे आपण सगळे वंदन करूया आणि सावित्रीबाई फुले महात्मा ज्योतिराव फुले हे आमचे जे पॉवर स्टेशन आहेत दरवर्षी आम्ही महात्मा फुलेंच्या वाड्यावर नायगाव जात असतो बाकी सामाजिक काम करणं समाजकारण हा आमचा बेस आहे ठीक आहे राजकारण हे एक साधारण आहे त्याच सा, ते साध्य आपण काम करूया सगळ्या शुभेच्छा पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा धन्यवाद थँक्यू